भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष यशवंतदादा सोरे यांचा वाढदिवस अत्यंत सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त पारस बालभवन या ठिकाणी जाऊन लहान लहान मुलांना अन्नदान, त्यासोबतच खाऊचे वाटप केले. विशेष म्हणजे गोशाळेमध्ये जाऊन गायमातेला चारा देखील वाटप केला. अशा विविध कार्यक्रमांनी आपला हा वाढदिवस भारतीय जनता पार्टीचे व्यापारी आघाडीचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष यशवंतदादा सोरे यांनी साजरा केला. विशेष म्हणजे खडवली येथील मातोश्री वृद्धाश्रमामध्ये जाऊन यशवंतदादा सोरे यांनी अन्नदान करून त्यांचा हा वाढदिवस त्यांनी द्विगुणित केला. यावेळी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी संपूर्ण भिवंडी तालुका परिसरातून अनेक मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे गेली अनेक वर्षापासून यशवंतदादा सोरे हे आपल्या वाढदिवसानिमित्ताने काही ना काही सामाजिक उपक्रम राबवत असतात. ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो, या उक्तीप्रमाणे यशवंतदादा सोरे हे कार्य करत असतात आणि त्या कार्याच्या जोरावर त्यांनी संपूर्ण तालुका जिल्हाभरामध्ये नावलौकिक मिळवले आहे. आणि या त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांचे समर्थक व त्यांचा चाहता वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी त्यांना त्यांच्या या वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
माझ्या वाढदिवसानिमित्त पारस बाल भवन म्हसकाळ एक छोट्याशा ठिकाणी येऊन अनाथ मुलं असतील किंवा गरजू मुलं असतील त्यांना आपल्याकडनं खारीचा वाटा का न होईना थोडीशी मदत देण्याचा प्रयत्न केला आणि इथे येऊन मला खूप समाधान वाटलं. आता मॅडमनी सांगितलं, काय नाव सांगितलं? गुंजाळ मॅडमनी, की त्यांचा पूर्ण परिवार इथं सेवा करत आहे. खरोखरच आज जर बघितलं तर लोक कोट्याधीश आहेत, करोडपती आहेत, परंतु मानव सेवा हीच खरी ईश्वर सेवा हे मानून जे खरं कार्य करतात खरोखरच त्यांना माझा सलाम आहे. अशी माणसं जर समाजात असतील तर कुठेही कुणालाही काहीही कमी पडणार नाही अशी मला खात्री आहे. अशाच प्रकारचं कार्य त्यांच्या हातून घडत राहो. मला या ठिकाणी सेवेची संधी मिळाली त्याबद्दल मी सर्व स्टाफचा मनापासून ऋणी राहीन. अशाच प्रकारे कुठेही तुम्हाला मदत लागेल तुम्ही मला आवाज द्या, मी नक्कीच तुमच्या पाठीशी उभा राहीन अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. मला परत एकदा या ठिकाणी बोलावून मला जी सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. जय हिंद.
आज आपल्या जिल्ह्याचे व्यापारी ठाणे जिल्हा युवा भाजप अध्यक्ष माननीय यशवंतजी सोरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि यशवंत सोरे साहेब जे आहेत ते जे लोकांचे काम करतात त्यांना कुठली कशाची अपेक्षा न करता प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक लोकांना या परिसरामध्ये यशवंत सोरे साहेबांचं नाव पहिल्यापासून उज्ज्वल आहे आणि पुढे पण ते असंच नाव त्यांचा जो आहे तो पुढे कमी करून देणार नाही आणि लोकांना सेवा कधी कमी करून देणार नाही. एवढे दोन शब्द बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओम साई. सर्वप्रथम आमचे परममित्र भिवंडी आगरी महोत्सवचे स्वागत अध्यक्ष माननीय श्री यशवंत शेठ सोरे दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना खूप आनंद होत आहे की या शुभेच्छा देण्यासाठी आमचे कार्याध्यक्ष हनुमानजी पाटील साहेब, येथे जमलेले सगळे आमचे भिवंडी आगरी महोत्सवचे कार्यकर्ते, आमचे गावचे, आमच्या मंडळाचे कार्यकर्ते. दादांच्याबद्दल सांगायचं झालं तर दादा हे आमच्या विभागामध्ये एक वेगळ्या पद्धतीचे त्यांचा स्वभाव आहे. कोणतंही काम असू द्या, त्यांना रात्री बेरात्री कधीही त्यांना हाक द्या, मग ते काम ऍक्सिडेंट असो, कोणाचं भांडण असो, कोणाचे मध्यस्थी असो, कोणतंही काम असू द्या, कुठे दवाखान्यामध्ये जायचं असेल, कोणाला मदत करायची असेल तर पहिला फोन आमच्या विभागामधनं दादांना येत असतो आणि दादा त्यांच्यासाठी सदैव हजर राहत असतात. अशा दादांना शुभेच्छा देण्यासाठी मी साईबाबांना प्रार्थना करतोय की त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं, त्यांचं आयुष्य आमचं आयुष्य सुद्धा त्यांना लाभावं आणि निरोगी आयुष्य लाभावं असं मी बाबांकडे प्रार्थना करतोय आणि पुन्हा सर्वांच्या जोडीने त्यांना शुभेच्छा देतोय की दादा तुम्ही जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा पद्धतीने मी बाबांकडे मागणं करतोय आणि इथे थांबतो. पुन्हा दादांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज यशवंतदादा सोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला विशुभाऊ म्हात्रे आणि भिवंडी आगरी महोत्सवची आमची सर्व पूर्ण टीम. यशवंत शेठचा आज पूर्ण अख्खा दिवस मला माहिती, माझ्या माहितीनुसार सर्व आश्रम, अनाथ आश्रम, सर्व लहान मुलांना खाऊ वगैरे वाटप आणि जेवणाचा एक कार्यक्रम पूर्ण करून आज आमची इथं भेट झाली संध्याकाळी. त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर जसं भाऊने सांगितलं का मदत म्हणजे दोस्तीदारी मधला एक वेगळी व्यक्तिमत्व म्हणून यशवंत शेटकर बघला जातो. आमचं जिथून रिलेशन आलं तिथून आम्हाला जसं माहिती मिळालं, म्हणजे आमच्यामध्ये भले आम्ही पक्ष अलग असला तरी दोस्ती आमची अशी पक्की आहे तर ते तेवढ्यापुरतीच पक्ष चालतो. बाकी इतर दिवस आम्ही 365 दिवसातला आम्ही एकत्रच असतो सर्वजण. अशा व्यक्तिमत्वाला आज शुभेच्छा द्यायला आम्ही सगळेजण जमलो.
वृद्धाश्रममध्ये माझा वाढदिवस साजरा करण्याची संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजतो.
खरोखरच आपण कुणी काही घेऊन आलेलं नसतो आणि काही घेऊन जाणारही नाही. सर्वप्रथम मला एक खंत वाटते की असे वृद्धाश्रम असूच नये. म्हणजे आपल्या मुलांनी आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये यायला लागेल अशा प्रकारची लाजिरवाणी गोष्ट करूच नये या मताचा मी आहे. त्यामुळे असं वाटतं की नालायक मुलं असतील, त्यांनी असं केलं असेल, ठीक आहे, पण तुम्हाला कुठेतरी एक खारीचा वाटा, थोडीशी मदत करण्याचा अधिकार मला या वाढदिवसाच्या निमित्ताने मिळाला, हे मी माझं भाग्य समजतो. आम्ही सकाळी एका शाळेमध्ये अनाथ आश्रमामध्ये अन्नधान्य वाटप केलं, दुपारी गोशाळेमध्ये गेलो आणि आज हा तिसरा कार्यक्रम मातोश्री वृद्धाश्रमामध्ये केला. खरोखरच आता मनोहरनी सांगितलं, वाढदिवस आपण कुठेही साजरा करू शकतो, किती मोठ्या पार्ट्या देऊ शकतो, परंतु त्याच्यातनं निष्पन्न काय होणार? आपण समाजासाठी काही देणं लागतो याची जाणीव ठेवून आपण काम केलं पाहिजे. आणि तीच भावना माझ्या मनात असं वाटतंय की यावेळेस मला थोडा कमी वेळ मिळाला, पण पुढच्या वेळेस किंवा मध्यंतरी मॅडम तुम्ही कधीही मला फोन करा, मला सांगा, इथे जी काही मदत लागेल ती देण्यासाठी मी माझ्या परीने 100% प्रयत्न करेन, अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आपला आशीर्वाद हा माझ्यावर ठेवा. माझ्या हातून जे काही घडेल, चुकीचं घडू नये, जे काही घडेल ते चांगलंच घडावं असा आपण मला आशीर्वाद द्या आणि नेहमी समाजाची सेवा करण्यासाठी मी तत्पर राहावं असाच आशीर्वाद. बाकी मला प्रॉपर्टी, धनसंपत्ती काही नको, मला फक्त चांगलं आरोग्य आणि तुमचा आशीर्वाद असावा हीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचे लाडके नेतृत्व, भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष, भिवंडी तालुक्यातील वालशिंद गावचे सुपुत्र, समाजसेवक माननीय श्री यशवंत महादू सोरेसेठ यांचा वाढदिवस. खऱ्या अर्थाने या अगोदर देखील त्यांचा वाढदिवस आपल्यामध्ये आम्ही येऊन साजरा केला होता. उपस्थित सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ सर्व आमचे माता पिता या ठिकाणी आहेत. आज आदरणीय डॉक्टर यशवंत सोरे साहेब देखील एका छोट्या खेडेगावातून बिलॉंग करून सामाजिक कार्यामध्ये उतरले आणि शून्यातून विश्व निर्माण करावा अशा पद्धतीने समाज कार्य करून आज औद्योगिक क्षेत्रामध्ये देखील त्यांनी चांगली क्रांती केलेली आहे. त्यांचा वाढदिवस ते एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये महाबळेश्वरला, गोव्या राज्यामध्ये गोव्याला जाऊन किंवा मुंबईच्या एखाद्या मानांकित हॉटेलमध्ये जाऊन करू शकले असते, परंतु असं म्हणतात ना की समाजामध्ये काहीतरी देणं लागतं, म्हणून आपल्या माता पित्यांमध्ये येऊन आज मातोश्री या नावाने वृद्धाश्रम गेले अनेक वर्ष कार्य करत आहे. दादांना आयडल ऑफ महाराष्ट्र हा किताब देखील मिळालेला आहे. तसेच आद्य शंकराचार्य यांच्या शुभहस्ते जीवन गौरव पुरस्कार देखील त्यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना मिळालेला आहे. आणि महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी साहेब यांच्या शुभहस्ते त्यांना मानद डॉक्टरेट पदवी देखील मिळालेली आहे. हा सर्व मायमावलींना तुमचा आशीर्वाद आहे आणि म्हणून अशा समाजसेवकाचा वाढदिवस एखाद्या वृद्धाश्रमामध्ये जाऊन आपल्या माता पित्याच्या तोलाचे असलेले हे सर्व तुम्ही आम्ही जन या ठिकाणी त्यांना आशीर्वाद देणार आहोत. हे जाणण्याची इच्छा नाहीये.
DJ Asif SK K K K K.
DJ Asif SK K K K.